तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांची मी माफी मागू इच्छितो, कारण गेल्या काही वेळेपासून ह्या ठिकाणी व्हिडिओज ह्या ठिकाणी मी जास्त अपलोड करू शकत नाही, कारण सध्या माझं जे काही शेड्यूल आहे ते खूपच जास्त ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, टाईट झालेलं आहे. त्यामुळे थोडासा वेळ मिळणं थोडंसं मला कठीण जात आहे, पण तरीसुद्धा मला जसा वेळ मिळत आहे तसे मी ह्या ठिकाणी व्हिडिओज अपलोड करत आहे आणि रेग्युलर व्हिडिओ अपलोड करण्याचा ह्या ठिकाणी मी नक्की प्रयत्न करेन. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत एका स्टॉकबद्दल ज्याने ह्या ठिकाणी स्प्लिट अनाऊन्स केलेला आहे. आणि स्प्लिट मित्रांनो साधासुद्धा नाही, 1:5चा स्प्लिट ह्या ठिकाणी अनाऊन्स केलेला आहे. म्हणजे ह्या कंपनीचे जर एक शेअर तुमच्याकडे असतील तर ह्या ठिकाणी तुम्हाला आता 5 शेअर्स ह्या ठिकाणी काय होणार आहेत, मिळणार आहेत. म्हणजे एका शेअर्सचे 5 शेअर्स ह्या ठिकाणी होतील आणि ह्या ठिकाणी जी काही फेस व्हॅल्यू आहे मित्रांनो त्याच्यामध्ये सुद्धा ह्या ठिकाणी स्प्लिट होईल आणि त्याचसोबत जी काही त्याची करंट व्हॅल्यू आहे त्यामध्ये सुद्धा ह्या ठिकाणी काय होईल, स्प्लिट होईल. जेव्हा स्प्लिट मिळतो त्यावेळेला मित्रांनो स्टॉकची जी काही व्हॅल्यू आहे ती वाढते, कारण का स्टॉकमध्ये लिक्विडिटी जास्त ह्या ठिकाणी जनरेट होते. सो लिक्विडिटी पण तेव्हा जनरेट होते जेव्हा ह्या ठिकाणी स्टॉकचे फंडामेंटल्स स्ट्रॉंग असतात. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ आपण व्हिडिओची सुरुवात करूया आणि पाहूया की तो व्हिडिओ कोणता आहे. पण सर्वप्रथम आजच्या मार्केटवर थोडीशी नजर टाकूया. सो मित्रांनो, आज ह्या ठिकाणी जर तुम्ही मार्केट बघितलं तर खूप पॉझिटिव्ह मार्केट होतं. निफ्टीची क्लोजिंग ह्या ठिकाणी 21 पॉईंटने तेज होऊन ह्या ठिकाणी निफ्टी क्लोज होताना आपल्याला दिसलेला आहे. 24,857ची ह्या ठिकाणी क्लोजिंग झाली. बँक निफ्टीचा विचार केला तर 51,499 वरती क्लोजिंग झाली आणि 93 पॉईंटच्या तेजीने ह्या ठिकाणी बँक निफ्टी क्लोज होताना दिसलेला आहे. सेन्सेक्सचा विचार केला तर 81,455 वरती ह्या ठिकाणी क्लोजिंग झाल्याने 99 पॉईंटची तेजी आज आपल्याला सेन्सेक्समध्ये पाहायला मिळाली. म्हणजे इतकी काही जास्त खास तेजी नव्हती मार्केटमध्ये, पण एकंदरीत मार्केट जे होते ते ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह होते. मला तर आश्चर्य वाटते की STCG आणि LTCGमध्ये वाढ झाल्यानंतर सुद्धा मार्केट अजून कसं काय त्याच लेवलवर ह्या ठिकाणी सस्टेन करत आहे. सो चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता आता पाहूया की तो स्टॉक कोणता आहे. सो मित्रांनो, ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार आहे त्याचं नाव काय, त्याचं नाव आहे मित्रांनो, जस्ट वन सेकंड, ओके, त्याचं नाव आहे मित्रांनो फिलाटेक्स फॅशन. ओके, आता हे फिलाटेक्स फॅशन जी काय मित्रांनो कंपनी आहे ती कंपनी नेमकी कशाची कंपनी आहे त्याआधी तुम्हाला थोडंसं मी या ठिकाणी सांगतो. ही मित्रांनो जी कंपनी आहे ती एक सॉक्स बनवणारी कंपनी आहे. म्हणजे तुम्ही थोडक्यात म्हणू शकता की एक टेक्स्टाईल कंपनी असं या ठिकाणी तुम्ही म्हणू शकता. आता जर मित्रांनो ह्या ठिकाणी करंट प्राईस बघितलं तर 7 रुपये 44 पैसे आहे. म्हणजे एक स्मॉल कॅप कंपनी आहे असं तुम्ही ह्या ठिकाणी म्हणू शकता किंवा एक मायक्रो कॅप असू शकते, कारण मला सध्या अजून याचं मार्केट कॅपिटलायझेशन माहीत नाही आहे. लॉंग टर्मचा विचार केला तर जेव्हापासून IPO आलेला आहे तेव्हापासून स्टॉकमध्ये ह्या ठिकाणी कंटिन्युअसली डाऊन ट्रेंड आपल्याला पाहायला मिळत आहे. आता मार्केटची जी काही सध्याची कंडिशन आहे त्यानुसार जर तुम्ही पाहिलं तरीसुद्धा स्टॉकमध्ये काहीसुद्धा ह्या ठिकाणी ग्रोथ आपल्याला पाहायला मिळालेली नाही आहे. लॉंग टर्ममध्ये कंटिन्युअसली स्टॉकमध्ये फॉल पाहायला मिळते, पण गेल्या 5 दिवसांपासून स्टॉकमध्ये चांगली तेजी आपल्याला पाहायला मिळते. 8.45% तेजी गेल्या 5 दिवसांमधून आपल्याला पाहायला मिळते. आणि आजसुद्धा एक साधारणतः जर तुम्ही पाहिलं तर स्टॉकची ओपनिंग खूप चांगली झाली आणि त्यानंतर स्टॉक काय झाला, पूर्णतः डाऊन ट्रेंडमध्ये येऊन पूर्णतः साईडवेज होताना ह्या ठिकाणी दिसलेला आहे. 1 टक्क्याची ह्या ठिकाणी आज तेजी आपल्याला स्टॉकमध्ये पाहायला मिळाली. सो मित्रांनो, ह्या स्टॉकमध्ये आपण आता इन्व्हेस्टमेंट करायची आहे का? कारण 7 रुपयाचा हा जो काही स्टॉक आहे, 7.5 रुपयाचा हा जो काही स्टॉक आहे, त्याच्यामध्ये स्प्लिट झाल्यानंतर आपल्याला ह्याचे 5 शेअर्स ह्या ठिकाणी काय होणार आहेत, मिळणार आहेत. आता याची जी काही फेस व्हॅल्यू आहे ती 5 रुपये आहे, त्यामुळे हा जो काही स्प्लिट आहे तो शेवटचा स्प्लिट आहे. ह्याच्यानंतर स्टॉक स्प्लिट नाही होणार, कदाचित बोनस देऊ शकेल. आता मित्रांनो बघा, फंडामेंटल जर आपण पाहिले तर 1235 करोडचं ह्या ठिकाणी काय मार्केट कॅपिटलायझेशन आहे, म्हणजे कंपनी एक स्मॉल कॅप कंपनी आहे असं तुम्ही म्हणू शकता या ठिकाणी. आणि 140चा पी आहे. आता पी खूप जास्त हाय आहे. एक तर स्मॉल कॅप स्टॉक जास्तीत जास्त रिस्क आहे ह्याच्यामध्ये आणि त्याच बरोबर काय पीसुद्धा खूप जास्त हाय आहे, त्यामुळे स्टॉकची वोलॅटिलिटी आणखीन जास्त ह्या ठिकाणी काय होणार आहे, वाढणार आहे भविष्यामध्ये. आता करंट प्राईसचा विचार केला तर 7 रुपये 42 पैसे आणि बुक व्हॅल्यूचा विचार केला तर 13.88 पैसे म्हणजे 80 पैसे असं तुम्ही ह्या ठिकाणी म्हणू शकता. सो करंट प्राईस बुक व्हॅल्यूपेक्षा काय खाली आहे, म्हणजे स्टॉक काय आहे ह्या ठिकाणी रिझनेबल प्राईसवर अवेलेबल आहे असं आपल्याला दिसत असेल. पण मित्रांनो असं बिलकुल नाही आहे, कारण पी जर तुम्ही बघितलं तर 140चा आहे. कारण पीच्या दृष्टिकोनातून जर तुम्ही पाहिलं तर स्टॉक महाग आहे आणि बुक व्हॅल्यूच्या दृष्टिकोनातून जर तुम्ही पाहिलं तर स्टॉक ह्या ठिकाणी स्वस्त आहे. कारण इथे तुम्ही बघू शकता रिटर्न ऑन इक्विटी आणि return on capital employed almost ह्या ठिकाणी काय कमी म्हणजे 1 टक्क्यांच्या आसपासच ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच्यामुळे काय आहे, स्टॉक पीच्या अनुषंगाने खूप जास्त आपल्याला महाग दिसतोय, पण बुक व्हॅल्यूच्या अनुषंगाने जर पाहायला गेलं तर स्टॉक ह्या ठिकाणी आपल्याला स्वस्त जाणवतोय. पण माझ्या मते आपण अर्निंग्सवरच जास्त ह्या ठिकाणी फोकस ठेवला पाहिजे. त्यामुळे पीचा जर विचार केला तर स्टॉक सध्या खूप जास्त मला महाग वाटतोय. आणि मुख्य म्हणजे कंपनी जी आहे ती बिझनेस अशा पद्धतीचा करते की ज्याच्यामध्ये कॉम्पिटिशन खूप जास्त आहे. टेक्स्टाईल बिझनेस तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो किती वोलाटाईल बिझनेस असतो. हां, ह्याच्यामध्ये खूप जास्त कॉम्पिटिशन असते आणि त्याचसोबत मित्रांनो ह्याच्यामध्ये जे इतर फॅक्टर आहेत ते खूप जास्त फ्लक्च्युएटिंग असतात. आता प्रमोटर होल्डिंग बघू शकता, 24% मात्र प्रमोटर होल्डिंग आहे, जे एक नकारात्मक गोष्ट मला ह्या ठिकाणी वाटते. आता जर सेल्सचा विचार केला तर कंपनीची सेल्स ह्या ठिकाणी वाढताना दिसते कालांतराने, पण नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर ह्या ठिकाणी नेट प्रॉफिटमध्ये साधारणतः मला वाटते 2020पर्यंत काहीच ह्या ठिकाणी ग्रोथ नव्हती, म्हणजे ऑलमोस्ट झिरो होते प्रॉफिट. पण आत्ता ह्या ठिकाणी कंपनीच्या प्रॉफिट्समध्ये थोडासा आपल्याला सुधार या ठिकाणी पाहायला मिळतो, म्हणजे कंपनी आता प्रॉफिटेबल कंपनी बनलेली आहे. इक्विटी कॅपिटल बघू शकता 833 कोटींचं इक्विटी कॅपिटल. आता मला ही थोडीशी गोष्टी मित्रांनो खटकते की बघा 48 कोटींवरून डायरेक्ट 833 कोटींचं इक्विटी कॅपिटल. आता कंपनीने जरी बाजारात IPO आणला असेल मित्रांनो तरीसुद्धा ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता IPO कधी आला होता ते आपण पाहूया. लॉंग टर्ममध्ये जर पाहिलं तर हां, मागील वर्षी मला वाटते, जस्ट वन सेकंड, हां, I think माझ्या मते जो IPO आलेला आहे तो रिसेंटली त्याचा IPO मित्रांनो आलेला आहे. पण जरी IPO आला असेल ह्या ठिकाणी तरीसुद्धा एक गोष्ट ह्या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे की इक्विटी कॅपिटल खूप जास्त ह्या ठिकाणी रेज केलं गेलेलं आहे. आणि जर रिझर्वचा विचार केला तर 1469 कोटींचे रिझर्व्स आहेत आणि बॉरोइंगचा विचार केला तर 50 कोटींचे बॉरोइंग्स आहेत. तर रिझर्व बघून तुम्हाला बॅलन्स शीट अट्रॅक्टिव्ह वाटेल.
पण हे जे काही एक्स्ट्राचे शेअर्स विकलेले आहेत त्यानुसार हे काय केले गेलेलं आहे, रिझर्व्स या ठिकाणी मेंटेन केले गेलेले आहेत. पण कंपनीच्या प्रॉफिटमध्ये म्हणावे तशी या ठिकाणी ग्रोथ किंवा सेल्समध्ये म्हणावे तशी या ठिकाणी ग्रोथ आपल्याला पाहायला मिळत नाही आहे सध्या तरी. आणि प्रमोटरची होल्डिंग पाहिलं तर 24.82% प्रमोटरची होल्डिंग झालेली आहे. अर्थातच प्रमोटर होल्डिंगसुद्धा या ठिकाणी वाढलेली आहे. आणि FISची होल्डिंग जर तुम्ही पाहिलं तर ह्या ठिकाणी 0.02% आहे फक्त. आणि उर्वरित जे काही स्टेक आहे तो फक्त आणि फक्त पब्लिककडे आहे. सो ह्या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करायचे आहे का? सो मित्रांनो बघा, बिझनेस जो आहे तो खूप जास्त ह्या ठिकाणी काय टफ बिझनेस आहे. म्हणजे ह्या बिझनेसमध्ये मित्रांनो इन्व्हेस्टमेंट करणं या ठिकाणी थोडंसं रिस्की असू शकतं, कारण टेक्स्टाईल बिझनेस मला मुळातच आवडत नाहीत. आता मित्रांनो कंपनीचा IPO आला होता माझ्या मित्र 2006 साली, म्हणजे ह्याच वर्षामध्ये काय केले गेलेले आहेत, एक्स्ट्राचे आणखीन शेअर्स विकले गेलेले आहेत. आता कंपनीच्या प्रमोटर्सना इतकी जास्त इक्विटी का जास्त ह्या ठिकाणी लूज करावीशी वाटली ह्याचं कारण ह्या ठिकाणी स्पष्ट होत नाही आहे. सो माझ्या मते तर ह्या स्टॉकपासून दूरच राहा, कारण एक तर PE जास्त आहे, दुसरा म्हणजे स्मॉल कॅप स्टॉक आहे, तिसरं म्हणजे टेक्स्टाईल इंडस्ट्रीशी रिलेटेड स्टॉक आहे, म्हणजे रिस्क भरभरून आहे या स्टॉकमध्ये. सो बेटर राहील की ह्या स्टॉकपासून तुम्ही लांब राहिलात तर बरं होईल. सो मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.